आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी पुण्याजवळ ही बागायत शेती विकायला आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला डायरेक्टली 30 गुंठ्याची माहिती भेटणार आहे. पण घाबरू नका, तुम्ही हे 10 गुंठे सुद्धा घेऊ शकतात. तुम्हाला टायटलमध्ये किंवा बोर्डमध्ये कळालंच असेल की रेट काय आहे. तर मंडळी, हे जे आहे पुण्यापासून अगदी जवळ भागामध्ये आहे. पर गुंठा 1 लाख रुपयाचा आहे. पण ह्याच्यामध्ये जी कंडिशन दिलेली आहे ना, थेट 10 गुंठे घ्यायला लागणार आहे. कारण की ह्या शेतीचे जे पेपर होणार आहे ते 10 गुंठ्याचे पेपर होणार आहे. म्हणून 10 गुंठे डायरेक्टली आपल्याला 10 लाखामध्ये पडणार आहे. पण आपण इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, एक गाव म्हणून आपण इथं येऊ शकतो, आपला एक स्वतःचा फार्म हाऊस होऊ शकतो. मंडळी, हे लोकेशन कुठले आहे, काय आहे, तर थोडासा व्हिडिओ बघायला लागणार आहे. तुम्हाला संपूर्ण लोकेशनची माहिती आपल्याला इकडं दिसणारच आहे. ऊसाची शेती आहे, डायरेक्टली 10 गुंठ्यामध्ये ऊस आहे. 10 नाही, 30 गुंठ्यामध्ये डायरेक्टली ऊस आहे. तर माहिती घ्या, व्हिडिओ बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. पण मी इथं एजंट ब्रोकर म्हणून नाही आलेलं आहे. मी इथं जे आलेलं आहे तुमच्यासाठीच इथं आलेलं आहे. स्टार्टिंगला ते प्लॉट बघितले, ती जागा बघितली, ती शेती बघितली. प्लॉट तर नाही म्हणू शकतात त्याला, ती शेती बघितली आपण आणि ती डायरेक्टली 10 गुंठे विकायची आहे. आता स्टार्टिंगला तुम्ही बघितलं ते तर ते 10 गुंठे कशी काय असणार आहे, काय असणार आहे, ते सगळं परत रिपीट नाही करणार मी. मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. फक्त एकच काम करायचे. बघा मंडळी, हे पाहिजे ना, ही जागा खरेदी करायची ना, डायरेक्ट 10 गुंठ्याचे पेपर बनणार आहे. डायरेक्टली 30 गुंठे पाहिजे असेल तर ते पण आहे, 1 एकर पाहिजे असेल तर ती पण जागा आपल्याला भेटणार आहे. पण बघा मंडळी, इथं इन्व्हेस्टमेंट असणार आहे. तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट आरामशीर करू शकतात. बघा, एक प्रॉब्लेम काय माहिती का माणसाला, की जो तो बघतो ना माझे व्हिडिओ, त्याला सगळ्यांना पुण्यामध्येच पाहिजे. आणि बघायला गेलं पुण्यामध्ये खूप सारखे एरिया आहे. मी एरियाचं नाव घेत नाही बसणार इथं. मी डायरेक्टली जे आहे आपल्याकडं तेच सांगणार आहे. बघा, जागा कुठली पण असू द्या, पण त्याचे पेपर क्लिअर पाहिजे. तर ह्या जागेमध्ये तुम्हाला सगळे कागदपत्र क्लिअर भेटणार आहे, थेट तुमच्या नावावरती पण होणार आहे. मंडळी, प्रॉब्लेम काय माहिती का आपला, की आपल्याला नेमकं अशा ठिकाणी पाहिजे की जो सिटीला कनेक्ट हो आणि लवकरात लवकर तिथं पोहोचावे.
नुसतं बघा, मी येरवड्याला राहतो आणि मला कॅम्पला जायचंय तर मला तरीही अर्धा पाऊण तास लागतोच कॅम्पपर्यंत जायला, कारण की हल्ली ट्रॅफिक एवढा वाढलेलं आहे. अर्धा तास धरून चाला, कमीत कमी पाऊण तास नाही, अर्धा तरी तास लागतोच. कुठं पण फिरायचं असलं तर एखाद्या ऑटोनी पण गेलं तर 150 रुपये होतातच या साईडला जायला. आणि बघायला गेलं PMTची पण सोय आहे इथं, बरोबर ना? पण त्या ठिकाणी पण तुम्हाला PMTची सोय भेटणार आहे. पण लोकांना काय पाहिजे माहिती का? डायरेक्टली आपल्या प्लॉटवरून PMT बस दिसली पाहिजे, बस स्टॉप दिसलं पाहिजे. पण मंडळी, त्या ठिकाणी की तसला प्लॉट किंवा अशी शेती असली तर त्याचा रेट तसा असणार आहे, तसा भाव असणार आहे. पण मंडळी काय माहिती का, प्रॉब्लेम हे नाही, एवढंच प्रॉब्लेम नाहीये. लोकांच्या अक्षरशः माइंडमध्ये असं बसलेलं आहे की खूपच स्वस्त पुण्यामध्ये ह्या म्हणजे 40 किलोमीटर 50 किलोमीटर अगदी चिल्लर भावामध्ये शेती भेटती किंवा जागा भेटती. पण मंडळी कसं माहिती का, लोक हे तुमच्या माइंडमध्ये जे आहे ना ते काढून टाका. कारण की कोणाला पण कोणाची शेती पण विकायची असेल तर तो करोडोचा भाव, एकरीचा करोडोचा भाव सांगू राहिलेले आहे. कुठं पण जावा, पण त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम आहे, अडचणी आहे खूप. सगळं बघा, पाणी डायरेक्टली समुद्रातलं पाणी डायरेक्टली पिऊ शकतो का? नाही पिऊ शकतो, त्याला फिल्टर करायला लागतो, त्यानंतरच तो पाणी पिण्यासाठी उपयुक्त असतो. असंच इथं तिथं तुम्ही जाणार, त्या शेतकऱ्याला भेटणार, इकडं भेटणार, मला माहिती तुम्हाला शेतकरी भेटून जाणार, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही त्याचे कागदपत्र नीट तपासून बघणार का? तुम्हाला कळणार का कुठला वर्ग आहे, इनामी जागा आहे का महार वतन जागा आहे? सांगा मला, या गोष्टींचं उत्तर द्या मला. आता आपल्याकडे जे पण प्लॉट असतात ना, ओके, त्याची किंमत तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललेलं मी, पण आता जी चर्चा चालू आहे कागदपत्रांबद्दल चर्चा चालू आहे, बरोबर ना? तरी पण मी तुम्हाला सांगून देतो, हे लाख रुपये, 1 लाख रुपये गुंठ्याने हे प्लॉट आहे. ओके, 1 लाख रुपये गुंठ्याने हे प्लॉट आहे. पण इथं एकच कंडिशन असणार आहे की तुम्हाला डायरेक्टली 10 गुंठे खरेदी करायला लागणार आहे. 10 गुंठेचे सेपरेट कागदपत्र होणार आहे. हे प्लॉट जे आहे केडगाव रेल्वे स्टेशन पासून एक 4 किलोमीटर अंतरावर आहे. मेन जो मोरगाव जो हायवे आहे तिकडून 2 किलोमीटर आतमध्ये हे जागा आहे, ही शेती आहे. हे सध्याला प्लॉटच्या रूपांतरामध्ये नाही आहे. ही संपूर्ण 30 गुंठ्याची शेती आहे. 10-10 गुंठे करून विकायचं आहे. कोणाला घ्यायचं असेल तर डायरेक्टली 30 गुंठे पण घेऊ शकतात. कमीत कमी 10 गुंठे तुम्ही घेऊ शकतात. नंबर वरती दिसत आहे. मंडळी, मेन मुद्दा काय माहिती का, आपल्या माइंडमध्ये हेच बसतो की लगेच आपण जाऊन शेतकऱ्यांना धरून त्यांची जागा आपण खरेदी करू, त्यांना काही पण रेट बोलू. पण मंडळी, तुमच्या आधी डेव्हलपर तिकडे पोचलेले असतात, त्यांनी त्यांना ऑफर दिलेली असती. वर्षानुवर्षाची एक डेव्हलपरची मेहनत असते त्याच्या पाठीमागं, त्याची ज्याची जमीन आहे त्याला विकायचं असेल तर. आणि तो पण माणूस जो आहे बरेचशा डेव्हलपरला भेटतो, त्यांना सांगतो माझी अशी अशी जमीन आहे, मला ह्या भावानी विकायची आहे, ह्या रेटने विकायची आहे. आणि प्रॉब्लेम कुठं येतो माहिती का, कागदपत्रांमध्ये प्रॉब्लेम येतो. बरेचसे जे लोक आहे जे शेती करू राहिलेले त्यांचे पेपर पण नसल, बरोबर ना, त्यांना बक्षीस म्हणून इनामी जागा म्हणून दिली गेलेली असणार आहे. महार वतन असती, फॉरेस्टची पण जमीन असती, ते पण त्याच्यामध्ये लोक शेती करतात. आणि आपण बघायला गेलं तर आपल्यासारखे म्हणजे साध्या सामान्य माणसाला असं वाटतं की तो आपल्याला 10 लाख रुपयांनी देणार एकर, 20 लाख रुपयांनी देणार आहे, असं आपण शंकामध्ये राहतो. बरेचसे महाराष्ट्रामध्ये बरेचसे खेडेगाव आहे, भरपूर लोकेशन आहे, त्या साईडला पण असं वाटतं की आपल्याला एकदमच कमी भावामध्ये भेटणार आहे, घेऊन ठेवू आपण जमीन, पुढं त्याचे रेट वाढणार. तुम्ही हे का विचार करत नाही की त्या जो शेतकरी आहे किंवा तो जमीनवाला आहे त्याला काय कमी आहे का? तो अजून 4 वर्ष, अजून 5 वर्ष, अजून डेव्हलप होईपर्यंत तो त्याची जमीन त्याच्या हवाली ठेवणार ना, त्याच्यामध्ये शेती करणार, काहीतरी पीक पिकवणार, टाइमपास करत राहणार. त्याला माहिती एक ना एक दिवस माझ्या जमिनीचे भाव वाढणार आणि मी चांगल्या ह्यानी विकणार. तर म्हणजे माझं बोलायचा अर्थ हे पडतो की तुम्ही तुमच्या माइंडमधून काढून टाका की पुण्यामध्ये एकदमच चिल्लर भावामध्ये प्लॉट भेटत असेल किंवा एखादी शेती भेटत असेल बागायत, तर नाही मंडळी, आज ते काय नाही राहिलेले. आज जे आहे ना बघायला गेलं, आज कुठं पण जावा तुम्ही, तुम्ही चाकणला जावा, तुम्ही शिक्रापूरला जावा, तुम्ही सोलापूर रोड यवतच्या या साईडला जावा, तिकडं सगळ्या जमिनीचे भाव फार झपाट्याने वाढलेले आहे. बघा, हे डोक्यामधून काढून टाका की स्वस्त भेटणार, स्वस्त काही नाही राहिलेले.
बघा, कोणाचे म्हणजे कोणत्या पण डेव्हलपरकडे तुम्ही जातात तर त्यांचे पहिला त्यांना विचारा, आम्ही तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये देतात ना, तर नावाने करून देणार का? आम्ही 50% डाऊन पेमेंट करणार. ते म्हटलं ना की तुम्हाला नावाने करून सातबारा खरेदी कर आणि तुम्हाला ताबा पण देणार, तर फौरन खरेदी करा, लगेच लगेच हातोहात खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही. पण एखादा म्हटला की ताबा नाही देणार, तुमचा सुलभ हप्ता फिटेपर्यंत तुम्हाला हप्ता संपूर्ण फेडायला लागला, तर नादाला नका लागा. तुम्ही अशा डेव्हलपरला धरा की जे तुम्हाला डायरेक्टली 50% डाऊन पेमेंट आणि त्वरित ताबा देणारा असा मनुष्य असलं तर त्याच्याकडे जावा. ओके मंडळी, आजचा विषय कसा वाटला, काय कशी माहिती वाटली आणि ही तुम्हाला प्लॉट खरेदी करायचा असेल तर नंबर दिलेले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.